जय शिवराय. आज आम्ही शक्तिभक्ती दिंडीच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील मढ या गावी आहोत. शिवगर्भ संस्कार भूमी किल्ले माहुली ते शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी अशी महाराष्ट्रातील पहिली छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांचा जागर करणारी ही पायी दिंडी सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. हे दिंडीचं दुसरं वर्ष आहे. या दिंडीच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे जलव्यवस्थापन, छत्रपती शिवरायांचे स्त्री सन्मानाचे धोरण, छत्रपती शिवरायांचं पर्यावरणाचं व्यवस्थापन आणि छत्रपती शिवरायांचा समतेचा विचार घेऊन आम्ही निघालेलो आहे. खऱ्या अर्थाने ही दिंडी समतेचा जागर करत आहे, याचबरोबर राष्ट्रीय एकात्मतेचा जागर करत आहे आणि याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या गौरवशाली इतिहासाचा जागर करत आहे. आमच्या समवेत ॲडव्होकेट आहेत, डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, शिवशाहीर आहेत, पत्रकार आहेत, विविध नगरसेवक आहेत, सरपंच आहेत. अशी सामाजिक क्षेत्रातील एक चांगल्या हुद्द्यावर काम करणारी ही सर्व आम्ही 150 शिवविचाराचे वारकरी या दिंडीमध्ये सहभागी आहोत. महाराष्ट्रातील ही दिंडी आम्हाला अपेक्षा आहे की छत्रपती शिवरायांच्या शिवप्रेमी जेवढी जनता आहे त्यांना ही दिंडी जर निश्चित भावली तर भविष्यामध्ये महाराष्ट्रातील गावागावातून छत्रपती शिवरायांच्या विचारांना जागर करणारी दिंडी शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी येथे येतील असा आमचा अपेक्षा आहे. याचबरोबर 31stला एकीकडे तरुणाई पाश्चात्य संस्कृतीने 31st साजरा करत असते, मात्र मागील वर्षापासून आम्ही 550 शहापूर तालुक्यातील तरुण शिवनेरी गडाच्या पायथ्याशी शिवविचारांचा जागर करून नवीन वर्षाचे जे स्वागत आहे, छत्रपती शिवरायांचा शिवजन्मभूमीचा आशीर्वाद घेऊन एक प्रेरणा घेऊन आम्ही पुन्हा शहापूरकडे परतलो आहेत. तर माझं या दिंडीच्या माध्यमातून आव्हान असेल की खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर झाला तरच खऱ्या अर्थाने छत्रपतींनी निर्माण केलेलं स्वराज्य आहे त्याचं सुराज्य घडेल. जय शिवराय.